हाय नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण पाणी? तुझं झालं का जेवण?
होय.
हा लईच खुश आहे बाबा बिचारी आई बाय.
हा, सकाळी चालू. मग अहो ती भाजी वाळू घातलेली फितलेली किती काढायची?
वाघ 5 दिवस झालं भाजी वाळ्या घातली, तो कालीच नाही का अजून?
माझ्या हाताला तरी येते का? तुम्ही कधी 2-3 दिवस ठेवून गेले तर पत्र्यावर बाहेरच्या, मला वाटतं हिरवीची पांढरी झाली असेल ती भाजी.
उड्या हाणायची, उड्या उड्या हाणायची आणि पत्र्यावरचं ताट पांढरी न हो, वाळून कोळा झाली असेल आता. हरभऱ्याची भाजी हो ओली आणली होती.
आवडते म्हणून.
हा मला आवडती म्हणून आणि हिला आवडत नाही म्हणून.
आवडते की मग.
आवडते का? हा नाही, पण एवढी नाही माझी एवढी आवडत आहे का ना. राग राग करते. 5 दिवस झालं भाजी वाळायला ताटात ठेवलेली आहे, तिचं काय झालं असेल?
आता मी विचार करून काय करू, माझ्या हाताला चेत नाही तर कुठं जाईल?
मला तर वाटतं नेहमी भाजी मांजरानीच करून खाल्ली असेल त्यातली.
नाही, मांजर कसली खाते, भाजी कसली खाते नाही ते चढत वर.
होय. आता काय म्हणत होती रात्री, काय सांगत होता गाण्याला? पूजाला नेलती गाण्याला रात्री. मस्त गो, खरंच भारी वाटलो गाणी, लई छान झकाची येते ती बरं का.
Thank you thank you.
खुश आहे ना?
होय, आज तिथे कौतुक केलंय बायकोच
हा गाणी बी शिकली नाही, खरंच भारी वाटलं, मस्त आवाज ही भारी.
खरं का?
हां पहिल्यांदा वाटलं मला की मला आधार झाला गाणं म्हणायला.
होय,
छान म्हणली गाणं नवीन, मस्त मस्त छान भारी भारी. आणि आवाज बी छान आहे, वळवून येते त्या.
मग रक्तातच आपल्या गायकी आहे मग.
होय <laughs> बरोबर आहे, तिचं आई बापाचं गाण्याला म्हणते आहे का नाही?
हा, मला बी आवड आहे बरं का पहिल्यापासून गाण्याची, हिंदी असो मराठी असो देवाची असो, आपल्याला पटलं की चालू झालं.
म्हणायचं. छान छान मस्त वाटलं रात्री. आणि गाणे म्हणताना मी एक काहीतरी मध्ये बोलत होतो, दृष्टांत चालू होतं माझं. नवऱ्यानी बायकोला का बायकोने नवऱ्याला, <laughs> बायकोनी नवऱ्याला वाईट साईड बोलूनी किंवा काही नावं ठेवूनी किंवा कुठं माणसात असली की अपमान करूनी, म्हणजे कसं विषय काय होता माहित आहे का?
बायकोनी नवऱ्याला
गाणं हे होतं, आयोपणात मला यावं मरण किती होईल माझं नशीब महान, सुखी ठेवला का बाई कुंकाचं लिहिणं. त्याच्यात असं एक चरण येते, समजू नका त्याला बैल घोडा येडा आणि त्या देवाने तुमचा बांधलाय जोडा. तर मग हे शब्द आठवलं की मी काय म्हणलं, हाय काय काय बाया म्हणतात येडच आहे ह्याला काय कळतंय, आहे का नाही, म्हणते ते का नाही? तर बहिणीनं माझं सांगणं आहे तुम्हाला बरं का, येडं नसतं. जरी येडं असलं ना तरी देवाने तुमचा जोडा बांधलेला आहे, ती बरोबर आहे का नाही? आहे का नाही? त्याला कधीच येडं समजू नका, कारण पती हा कोण आहे?
परमेश्वर.
हा पती हा परमेश्वर आहे. नाहीतर म्हणते पती हा नवरा आहे.
<laughs> पती हा नवरा आहे, पती हा हसबंड आहे.
<laughs> हा तर मग असं सन्मान दिला पाहिजे, व्यवस्थित बोललं पाहिजे, आहे का नाही?
बरोबर.
बरोबर आहे का नाही? मग ती मी म्हणत होतो बायाने कधी नवऱ्याला टोचून येते, ती मला आता म्हणत होती.
अहो पण मी सोबत तुमच्या सोबत असल्या तुम्ही असं सांगत जाऊ नका, बायांना वाटल बायकोच बोलती काय की.
सांगू नका. <laughs> हा, मग तिला त्याचं वाईट वाटलं की तुम्ही मला
नाही, वाईट नाही वाटलं, कारण मला माहित आहे मी बोलते का नाही. आमच्यात जास्त थोडंफार म्हणजे असं नसतं की नवरा बायको प्रत्येक जणात असं तुम्ही होतच असतंय. तर
आले बघा यश दर्शन.
नवरा आहे तर सगळं आहे.
असं दे, thank you. आणि माझं म्हणणं आहे बरं का, सगळ्या नवरा बायकोंना एका विचाराने राहावं दोघांनी बी, कारण ही प्रपंच म्हणजे काय माहिती आहे का, खरंच बैलगाडी आहे ही. आहे का नाही? दोन चाकाची गरज असते तशी, तर दोघांनी एखाद्या चाकाने असं चिखलात रुतायचं नाही, दोघांनी संगत चालायचं आणि प्रपंचाचा गाडा कसा वाढायचा अगदी जोमात चालला पाहिजे, आहे का नाही? नवरा पुढे गेला तर बायकोनं घरचं सगळं हँडल केलं पाहिजे.
मग मग केलं की आवं, आता मी करते.
तू करते का?
म्हशीचं शान फिन काढायला लावलं. माझ्या बाप जन्मी कधी म्हैस
करत होती बरं का, जर्शी होती, मसर होती, पण आता आमच्याकडे जरा वैरणीचा प्रॉब्लेम असल्यामुळे इकले ती. मी जनावर काय ठेवली नाही, की मला जास्त व्याप वाढल्यामुळं जनावराचं काय करायला मला काय टाइम भेटत नाही, त्याच्यामुळे ती जनावर विकली.
गाईचं नाव 5 वाजल्या म्हणलं की माझ्या अंगावर काटाच
हो, करत होती सगळी बिचारी, शिकली बरं का, मसाला
धार काढायला शिकली, शान वाढायला शिकली.
कॉलेज शिकलेली पोरगी, पण तिला सगळे येत होतं, शिकली नव्हतं.
असं शानाचा वास सुद्धा सण होत नव्हता, लय घाण वास येते म्हणून.
पण शान काढलं.
शान काढलं, धार काढायला शिकली.
Wow my sweet boy, come on come on बाळा, ये की.
गरज आहे बरं का सगळं शिकणं आपल्यासाठी.
करावं लागतंय, प्रपंच आपला आहे म्हणल्यावरती करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आता तुझं आणि माझं म्हणून जमतं का प्रपंच?
बरोबर, आपलं सगळं आपलंच आहे, तुझं आणि माझं नाही, आपलं आहे सगळं.
नाही का नाही? माय गुड बॉय. हो का आपला दर्शन आलाय, दर्शन आलाय.
आता पोरांची शाळा सुटली, एक वाजले.
हाय कर आपल्या फॅमिलीला. चला, बरे आहेत का म्हणावं सगळे? बस समोर बसून बोल. लय दिवस झालं दर्शन दाखवलं नाही म्हणते ती, तर दाखवतो बघू. ती लाजतो, त्याची कटिंग बिघडली ह्या टायमाला.
लय बारीक केस ठेवले ते, आणि कसलं माझं चुंकू पुंकू दिसत भारी.
हा, कटिंग त्याची वेगळी झाली. आणि माझा यश दादा पण आलाय.
आणि दाढी
हाय यश दादा, कम ऑन my boy. फॅमिलीला बोला आपल्या, कसे आहात म्हणावं तुम्ही, कसे आहात म्हणावं, बोल की.
आयडेंटिटी ठेवा तिथं अडकव.
काढा आयडेंटिटी, कपडे बदला जावा. बोलत नाही, लाजतो ती. दर्शन बोलतो पण यश लाजतो बोलायला.
इकडं इकडं बाळा, इकडं अडकव. तिथं रे दप्तर आहे ते, इकडं अडकव बाजूला तिकडं कोपऱ्यात.
एका साईडला ठेवा आयडेंटिटी व्यवस्थित. मग उद्या काय सुट्टी आहे काय मग? मग हाय उद्या रविवार आहे, सुट्टी म्हणलं की लय खुश होते ती, एकदम खुश असते ती सुट्टीत.
उद्या रविवार, रविवारी सुट्टी.
हाय ना ग?
बर बर बर, खेळा खेळा, आयुष करा.
आज खेळा दिवसभर.
अभ्यास रातच केला असं ना? आज दप्तर नव्हती दिली शाळेमध्ये.
थोडा केलाय, थोडा हा
प्रत्येक शनिवारी म्हणजे पहिल्या शनिवारी खेळाचं असतंय सगळं तास, पुन्हा दुसऱ्या शनिवारी सुट्टी असते, तिसऱ्या शनिवारी बी खेळायचं असतंय, नवे वेगवेगळे खेळ शिकवते ती, आणि चौथ्या शनिवारी बी सुट्टी असते.
खेळायचं. योगासन असते ते स्पोर्ट.
हां, शाळा मस्त आहे बरं का पोरांची. तुम्हाला खरं सांगतो, ही पोरांच्या वयामध्ये आम्हाला मत काय कळत नव्हतं, एक दोन बी येत नव्हतं.
आव
वीस छोटी काढा, दुसरी घाला, दुसरं वाढ काढा, शर्ट बी काढा,
ये इकडे इकडे. बर काढ. बर काढ की मी करते.
गुंडे काढ मग तवर.
ये इकडे ये.
तर पोरं बघा आता ह्या वयामध्ये सगळं काय येतं पोरांना, यशला, दर्शनला.
इकडे अलीकडे.
आता यश तर बघा पहिलीला आहे, आम्हाला पहिलं काय मूळ अक्षर बाराखडी तसलं काय माहिती. यशला सगळी बाराखडी येते, मूळ अक्षर येते ती, इंग्रजी वाचतो, गणित येते ती, वजाबाकी बेरजीची गणित येते ती. आम्हाला गणिताचा प्रश्न कवा पाचवीतच मला तर आला प्रश्न गणिताचा.
हम्म.
हा,
तो तिथं भरमुडा आहे, जा.
आणि दर्शन बी लई हुशार आहे, दर्शनचं अक्षर लई भारी आहे.
दर्शूचा स्पीच लय भारी पाठ झालाय त्याचा स्पीच. आता म्हणायला लावते मी कपडे घाल.
होय, आता कपडे बदलून धावणार ना म्हणून स्पीच नक्की ये बरं.
हा हा
टीचर ना आता दोन बार सांगितलंय आणि सकाळ.
बरं ये कपडे बदलून ये, आपल्या फॅमिलीला स्पीच म्हणून धाव तुझा.
लगेच त्याचं पाठ होतंय.
दादा तो बी स्पीच म्हणून धावतो का? ये दादा ये, दर्शन ये, चल बरं.
दादाचं नाही अजून.
हा, दर्शन स्पीच लई भारी म्हणतो, म्हणजे भाषण घेतले 26 जानेवारीला त्यांनी.
होय.
बघू आपण काय म्हणतो ते.
तो कुठं आहे बरमुडा?
दर्शन दाखवणार का म्हणून दाखवणार?
दाखवतो दाखवतोय दाखवतोय.
ये दाखवते, ऐकतो. दर्शन लई हुशार आहे ना ग, असं म्हणल्यावरच येते जवळ.
<laughs>
<laughs> हा, तर मग बघूया आता दर्शन आपला कसा स्पीच बोलतोय किंवा भाषण कसा सांगतोय बघू आपण.
ह्याच्यासोबत ते आताचा शर्ट लाल.
असं झालंय का? नको का मग?
जा. <laughs>
ते म्हणतोय आज नका, पुन्हा म्हणून धावतो. <laughs> लाज वाटते त्याला, नको म्हणतोय, कपडे बदलतोय, नको म्हणतोय, पुन्हा म्हणून धावतो.
हम्म.
पण नक्कीच मी दर्शनच्या स्पीचचा आणि स्पीचचा आपण व्हिडिओ टाकणार आहे.
होय.
हा, छान म्हणतोय बाबा पोरगं, भाषण पाठ केलंय, पाठ केलंय भाषण, लय सांगतोय भारी.
लगेच पाठ होतंय त्याचं. आधी पहिल्यांदा म्हणल्यावर ना नो करतो, परत मनानेच म्हणायला सुरुवात करतो. दोनदा तीनदा म्हणून जातो. एकदा सांगतो. हा
तू दवाखान्यात येताना काय पेशंट सांगू?
हा
हा,
तुला कोण म्हणलं?
माहिती.
कसं काय?
तू म्हणली होती का त्याला तू दवाखान्यात नाही येताना चहा पिणार?
म्हणून पप्पांची.
अरे रात्री आम्ही गाण्याला गेल्यावर चहा पिलतो रे तिथं बायपासला, ती सांगत होती. तर मग भाजी बघू आता हाय का ती, बघतो भाजी आणि जातोय मग, मला निघायचं.
होय होय जाऊ.
हा हा बघूया आपण आता भाजीचं काय हाल झाले ते बघितलं. 4-5 दिवस झालं ठेवली भाजीवर पत्र्यावर. हाय बाबा परात तर दिसली वर भाजी, काय माहिती मग. ह्या हाय <laughs> हाय परात, हाय परात, हाय हरभऱ्याची भाजी हाय की पांढरी झाली भाजी हरभऱ्याची, वाळली लय वाळली. आता मस्त अशी गरगटीची भाजी खायची. भाजी खायला घरी मला टाइमच भेटत नाही बघा, लय आवडती. पूजा, this yours favourite भाजी अँड हरभरा.
आ
एक वाळली बघ, वाळली का हात लावून बघ.
वाळू मी लागली पेंगाळायला बघा आता, मला लागली झोप. अहो, पांढरीच झाली की पांढरीच
काय झालं मग? अशीच असती, पांढरीच भाजी असती.
एका भाजी काय भाजी हरभऱ्याची भाजी आहे.
चालतंय, असू दे. चला मग खावा तुम्ही आता गरगटी भाजी, आम्ही निघतो आता, खूप असं लांब जायचं मला. तिचं नाव काय ग? काय नाव आहे तिचं?
सानू.
सानू. चेपल ना कोणी नो.
तर चला, मला लय झोप लागली, मी बी आराम करते. काल रात्री लय उशीर झाला होता.
चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही बी आराम करू नका,
तर आमचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि ती घंटी जी आहे का नाही, घंटी शेजारी, ती घंटीला ऑल येतं बघा, टच केलं का नाही की वर ऑल येतं, तर ऑल करा. आमचे व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत पोहोचतेला. तर चला मग, बाय.